नमस्कार मित्रो हो, anganwadi सेविका व मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. anganwadi सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये आता 50% वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलेला आहे. मित्रो हो, anganwadi सेविका व मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याची मागणी खूप दिवसापासून होती. ही मागणी आता राज्य सरकारने मान्य केलेली आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
बैठकीमध्ये ठेवला आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, मंत्रिमंडळातील सर्व इतर सहकाऱ्यांनी सुद्धा त्यांना मान्यता दिली आणि साधारणपणे 50% वाढ ही आम्ही त्यांच्या मानधनामध्ये करत आहोत. म्हणजे 5,000ची वाढ ही anganwadi sevika यांच्या मानधनामध्ये करण्याची मान्यता ही आपल्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेली आहे. मदतनीस ज्या आहेत त्यांच्या मानधनामध्ये साधारणपणे 3,000 इतकी वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आत्ता त्यांचं असणारं मानधन हे 10,000 आहे आणि वाढीव त्यांना 5,000 इतकं मानधन करण्याची मान्यता मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये देण्यात आली. माझ्या anganwadi sevika आणि मदतनीस यांची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती. 2 वर्षापूर्वीच महायुतीच्या सरकारने साधारणपणे त्यांच्या मानधनामध्ये 1,500-2 हजारची वाढ ही करण्यात आलेली होती. पण तरी सुद्धा इतर ज्या काही मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत यांच्या मानधनामध्ये वाढ पाहता anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ व्हावी अशी त्यांनी मागणी आणि इच्छा ही वारंवार व्यक्त केली होती. त्यानुसार त्याला आज शासनाने मान्यता दिलेली आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे इतर योजना आहेत याच्यामध्ये अतिशय परखडपणाने आणि मेहनतीने काम करणाऱ्या anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये विभाग म्हणून आम्हाला आणि शासन म्हणून वाढ करत असताना मनापासूनचा आनंद आहे. या व्यतिरिक्त ज्या anganwadi sevika, मदतनीस, आशा सेविका असतील, ग्रामसेवक आहेत, त्याचबरोबर CRP आहेत, माविमचे असतील, उमेदचे असतील, यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह हे आम्ही त्या योजनेच्या शासन निर्णयामध्येच ते आम्ही समाविष्ट केले होते की त्यांना इन्सेंटिव्ह दिले जाणार आणि त्या पद्धतीनं त्यांना इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सुरू करत आहोत. त्याच्यामुळे आज मला आपल्या माध्यमातून राज्यातील माझ्या सर्व anganwadi sevika भगिनी आणि मदतनीस यांना त्या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की या सरकारनी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या आपल्या राज्याच्या तिन्ही लाडक्या भावांनी आपली जी अग्रेसर मागणी आहे ती या निमित्ताने पूर्ण केलेली आहे.
तर अशा प्रकारे मित्र हो, anganwadi sevika व मदतनीस यांच्या मानधनामध्ये 50% वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये आता 5,000 रुपयांची वाढ झालेली आहे, तर anganwadi madatnis यांच्या मानधनामध्ये आता 3,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ladki bahin yojana राज्यामध्ये प्रभावीपणे राबवण्यासाठी anganwadi sevika व मदतनीस यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे anganwadi sevika व मदतनीस यांना या योजनेचे फॉर्म भरल्याबद्दल प्रोत्साहनपर रक्कम देखील त्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा केली जाणार आहे. अशा प्रकारची माहिती देखील राज्याच्या महिला व बालविकास मंत्र्यांनी दिलेली आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. शासनाच्या या निर्णयासंदर्भात आपले नेमके काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.